नमस्कार, स्वागत आहे गोडवा चवीचा या यूट्यूब चॅनलवर. आज आपल्याला वाटाण्याच्या शेंगातील निघलेल्या वाटाण्याची रेसिपी करायची. एक वाटी वाटाणे घेतलेत. हे कांद्याची पात भाजी करून जे उरलेले कांदे निघत आहेत ना, त्या कांद्याचा असा रेसिपीमध्ये उपयोग करायचा. घेतलेले वाटाणे मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घ्यायचेत. वाटाण्यामध्ये हे जिरे टाकून घ्यायचे, हिरवी मिरची, अर्ध्या लिंबाचा रस काढून घ्यायचा. आता छान हे मिक्सरला बारीक करून घ्यायचंय. हे अशा पद्धतीने वाटाणे, जिरे आणि मिरच्या बारीक करून घेतल्या. जास्त बारीक पण नाही करायचं, थोडंसं मोठं मोठं ठेवायचं. एक वाटी पोहे घ्यायचे. हे घेतलेले पोहे खळखळ धुवून घ्यायचेत. आता पाणी भरपूर टाकून. पोहे जास्त वेळ पाण्यात ठेवायचे नाहीत. घेतले वलवून घेतलेल्या पोह्यामध्ये हे बारीक केलेले वाटाणे, हिरवी मिरची आणि जिरे ते टाकून घ्यायचं. एक वाटे वाटी वाटाण्याला एक वाटी पोहे वापरले. परत एक वाटी बटाटे घ्यायचे आणि हा एक वाटी रवा घ्यायचा आहे. अर्धी वाटी कांदा कट करून घ्यायचा आहे. एक लसणाची गड्डी पांढरी करून बारीक कट करून घेतली, ती पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची. थोडीशी कोथिंबीर कट करून घेतली, ती पण टाकून घ्यायची. ह्या घेतलेल्या सगळ्या पदार्थाला लागण एवढं चवीनुसार मीठ टाकून घेतलंय. आता मीठ टाकल्यानंतर हा बटाट्याचा किस टाकून घ्यायचा आहे. बटाट्याचा किस छान धुवून कोरडा करून घेतलाय. आता हा कट केलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. हे सगळं टाकून झालं की मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा व्यवस्थित असं. आता हे सगळं मिक्स केलं आहे आपण, पाणी काही वापरलेलं नाही आहे शिल्लक. तर हा घेतलेला रवा थोडा थोडा करून टाकून घ्यायचा, पाणी वापरायचं नाही आहे. घेतलेला सगळा रवा मी मिक्स केला आहे ह्याच्यामध्ये, वाटाण्याच्या आपल्या बारीक कुट्टा केलता ना त्याच्यामध्ये. तर आता ह्याचा छान गोळा करून घ्यायचा. हे छान गोळा करून घेतलाय. ह्याच्यामध्ये आपण पाण्याचा कसाच वापर केला नाही. मीठ आणि लिंबू टाकल्यामुळं पाणी सुटतं वाटाण्याला, कांद्याला, बटाट्याला. तर वरतून पाणी टाकायची गरज लागत नाही. जर गरा कमी पडला घेतलेला रवा तर वरतून आणखीन थोडासा टाकला तरी चालतोय. तसं तर तेवढा बास होतो.
कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. तेल गरम होईपर्यंत हे बघा, हे मका पोहेत ते बारीक करून घेतलेत असा भुगा, आणि हे साधे पोहे ते पण असे हाताने फक्त चुरगळून घ्यायचेत. हे काही मी भिजविलेले नाहीत, काही नाहीत, आपले वाळलेलेच आहेत. हे बघा कसा आवाज येतोय. तर होईन तेवढेच बारीक करायचेत. जास्त पीठ करायची किंवा मिक्सरमधून काढायची गरज नाही आहे, हातानेच फक्त चुरगळून घ्यायचे असे. आता करून ठेवलेले मिश्रण आहे, सुरुवातीला थोडासा हात तेलकट करून घ्यायचा, जास्त तेल नाही लावायचं. आणि ह्याचे पाहिजे त्या आकाराचे गोळे करून घ्यायचे. हे बघा असे, आणि ह्या पोह्यामध्ये ठेवून द्यायचे. तेल गरम होईपर्यंत जेवढे होते तेवढे. ह्या मिश्रणामध्ये वाटाणे जर चुकून राहिले तर ते अशा त्याच्या फुटी करून घ्या, नाहीतर तेलात टाकले की ते फुटून तेल अंगावर येईल. आता हे असे गोळे तयार करून घेतले तर काय करायचं, थोडंसं असं प्रेस करायचं, जास्त असे गोल गुटून नाही ठेवायचे, थोडे चपटे करायचे, म्हणजे जरी तळले तरी ते तेलामध्ये व्यवस्थित तळल्या जाते, मध्ये कच्चे राहणार नाहीत. हे बघा असे लंबोळे आणि थोडेसे प्रेस करायचे. हे केलेले गोळे ते पूर्ण असे प्रेस करून छान त्याला पोहे लावून घेतलेत. आणि मका पोहे जे होते ते पण सेम हे पोहे लावलेत तसेच केलेत. आता गरम तेलामध्ये हे जे केलेलं आपण टिक्क्या किंवा कटलेट आहे ते टाकून घ्यायचे व्यवस्थित, शेजानी जेवढे बसतील तेवढे. आता ह्यातला सुरुवातीला एक दोन मिनटं झाऱ्या किंवा उलतणं कसंच लावायचं नाही, स्वतःच त्याला तळून द्यायचं. आता एक मिनिट झालं की ह्याला थोडंसं हलवून घ्यायचं. हे बघा, पलट नाही पलटिलं तरी असं फक्त हे असं जर चिकटलेले असले तर काढून घ्यायचे. आता हे मीडियम गॅसवर छान तळून घ्यायचे. तर दम थोडेसे पोहे निघून गेले तरी एवढा काही फरक पडत नाही, छान होते कुरकुरीत. बाजारामध्ये वाटाणे भरपूर यायलेत, स्वस्त पण आहेत, तेव्हा अशा वेगळ्या वेगळ्या काहीतरी नवीन रेसिपी केल्या तर छान लागत आहेत. ही तर एकदम सोपी रेसिपी, लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडेल अशी, तर नक्की ट्राय करा. आता व्यवस्थित तळले की हे काढून घ्यायचे. हे बघा, जास्त लाल व्हायची गरज नाही, होऊ द्यायची. असे व्यवस्थित ताटामध्ये काढून घ्यायचे, तेल नितळून घ्यायचं सगळं.
तयार आहेत छान असे वाटाणा कटलेट. कमी साहित्यात कमी वेळात झटपट होणारे हे कटलेट आहेत. तर नक्की ट्राय करा. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल वाजवा विसरू नका. Thank you.